ते मेयोनेज चीजसोबत ट्राय करा किंवा तुमची स्वतःची खास जलपेनो कॉर्न चिप डिश तयार करा. तुमचे विचार ऐकायला आम्हाला खूप आनंद होईल. हे ट्राय करा. गो चीजसोबत बालाजी jalapeño corn chip pizza. गो चीजच्या सध्याच्या एक खरेदी करा एक मोफत मिळवा ऑफरचा प्रयोग करण्याची ही उत्तम वेळ आहे. ही रेसिपी सोपी, चविष्ट आहे आणि तुमच्या पिझ्झा नाईटला एक तुफानी ट्विस्ट देते. बालाजी jalapeño corn chip pizza recipe. साहित्य: पिझ्झा बेस, स्टोअरमधून खरेदी केलेला किंवा घरी बनवलेला. गो चीज, मोझेरेला किंवा तुमचा आवडता प्रकार, किसलेले. बालाजी जलपेनो कॉर्न चिप्स, कुस्करलेले. पिझ्झा सॉस किंवा टोमॅटो सॉस. तुमचे आवडते पिझ्झा टॉपिंग्स, उदा. कांदे, मिरच्या, ऑलिव्ह, मशरूम, पनीर, चिकन. सूचना: 1. पिझ्झा बेसच्या सूचनानुसार तुमच्या ओव्हनला प्रीहीट करा. 2. पिझ्झा बेसवर पिझ्झा सॉस किंवा टोमॅटो सॉस चा एक पातळ थर पसरवा. 3. किसलेले गो चीज उदार प्रमाणात सॉसवर शिंपडा. 4. तुमचे आवडते पिझ्झा टॉपिंग्स टाका. 5. बालाजी जलपेनो कॉर्न चिप्स कुस्करून घ्या आणि टॉपिंग्सवर उदारपणे शिंपडा. 6. पिझ्झा बेसच्या सूचनानुसार किंवा चीज वितळत नाही आणि बुडबुडे येत नाही आणि क्रस्ट सोनेरी तपकिरी होत नाही तोपर्यंत पिझ्झाला प्रीहीटेड ओव्हनमध्ये बेक करा. 7. ओव्हनमधून काढून घ्या आणि थोडा वेळ थंड होऊ द्या. 8. तुमचा तुफानी बालाजी jalapeño corn chip pizza slice करून सर्व करा. आणखी कल्पना: Jalapeno corn chip nachos. Balaji jalapeño corn चिप्सला गो चीज, बीन्स, साल्सा आणि तुमच्या आवडत्या टॉपिंग
ला गो चीज, बीन्स, साल्सा आणि तुमच्या आवडत्या टॉपिंग्ससह थर करा. मसालेदार corn chip dip. Balaji jalapeño corn chips crush करा आणि त्यांना क्रीम चीज, आंबट मलई आणि तुमच्या आवडत्या सीझनिंगसह मिसळा. Corn chip crusted chicken. Balaji jalapeño corn chips जसं मिसळा. Corn chip crusted chicken. Balaji jalapeño corn chips crush करा आणि चिकन किंवा माशासाठी कोटिंग म्हणून वापरा. या हॅशटॅगचा वापर करून तुमची रेसिपी शेअर करा. PUNEPANEA #aajkuchtoofanifoodi #BIGOBasket best एक टॉप एक near you in market #BalajiWafers #jalapeno corn chips #GoCheese #तूफानी taste.